Rahaupdatenews.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
सोन्या मारुती मंदिर ते नवीन हिरापूर नाक्यापर्यंत मंजूर रस्ता करण्याची सार्वजनिक बांधकाम उपविभागाकडे रयत सेनेची मागणी. शहरातील प्रभाग क्रमांक नऊ मधील सोन्या मारुती मंदिर संभाजीनगर शांतीनगर ते नवीन हिरापूर नाक्यापर्यंत मंजूर असलेला रस्ता तीन महिन्यांपासून मंजूर असूनही अद्यापपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने करण्यात आला नसून आठ दिवसात रस्ता बनवण्याची मागणी सार्वजनिक बांधकाम उपविभागाकडे रयत सेनेने निवेदनाद्वारे दहा जून रोजी केली आहे. रस्त्याची वर्क ऑर्डर होऊनही रस्ता बनविण्यात आला नाही. या कामाकडे सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे दुर्लक्ष होत आहे. हिरापूर रोड येथून रे रेल्वे स्टेशनला जाण्यास हा मधला मार्ग असल्यामुळे या रस्त्याने चोवीस ते पंचवीस गावांचे लोक या रस्त्यावरून ये जा करत असतात. रस्ता खराब असल्यामुळे पावसाळ्यात या रस्त्यावरून ये जा करणे मोठे जिकिरीचे ठरत असल्याने सोनमारुती मंदिर ते नवीन हिरापूर नाक्यापर्यंत मंजूर रस्ता आठ दिवसात नवीन बनवण्यात यावा, अन्यथा रयत सेना प्रभागातील नागरिकांसोबत घेऊन सार्वजनिक बांधकाम उपविभाग कार्यालयासमोर उग्र आंदोलन करणार असल्याचे सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे सहा सहाय्यक अभियंता किरण चौधरी यांना निवेदनाद्वारे इशारा देण्यात आला आहे. याप्रसंगी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्यास सर्वस्वी उपविभागीय अधिकारी व प्रशासन जबाबदार राहणार असल्याचे निवेदनात म्हटले आहे. तसेच सार्वजनिक बांधकाम उपविभागाच्या वतीने शहरात जेथे काँक्रिटीकरणाचे रस्ते झाले आहेत तेथे मधोमध भुयारी गटारीचे मुख्य चेंबरची उंची वाढविण्यात आली नाही. त्यामुळे त्या खड्ड्यात वाहनधारक पडून अपघात होण्याची शक्यता असून चेंबरची उंची लवकरात लवकर वाढविण्यात येण्याची मागणी चाळीसगाव सार्वजनिक बांधकाम उपविभागाकडे रयत सेनेने दहा जून रोजी निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनाची प्रत मुख्याधिकारी नगर परिषद चाळीसगाव यांना पाठविण्यात आली आहे. निवेदनावर रयत सेना संस्थापक अध्यक्ष गणेश पवार, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष आबासाहेब गरुड, माजी नगरसेवक चंद्रकांत तायडे, प्राध्यापक चंद्रकांत ठाकरे, प्राध्यापक तुषार निकम, जिल्हा उपाध्यक्ष स्वप्नील गायकवाड, शेतकरी सेनेचे तालुका अध्यक्ष किरण पवार, तालुका उपाध्यक्ष मुकुंद पवार, भरत नवले, शहर कार्याध्यक्ष प्रदीप मराठे, संघटक दीपक देशमुख, अरविंद पाटील, अजय माने, विश्वास पगारे, सुनील पवार, गिरीश देशमुख, बाळू शिंदे, शेगावचे गोकुळ पाटील आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.